वाडिया पार्क येथे कैलासवासी बलभीमांना जगताप क्रीडा नगरी मैदानात महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धेचा रणसंग्रामचा शुभारंभ पद्मश्री पोपटराव पवार यांच्या हस्ते संपन्न झाला. यावेळी आयोजक आमदार संग्राम जगताप, माजी आमदार अरुणकाका जगताप, माजी आमदार भीमराव धोंडे, जिल्हाधिकारी सिद्धराम सालीमठ, जिल्हा पोलीस अधीक्षक राकेश ओला, माजी उपमहापौर गणेश भोसले, आयुक्त यशवंत डांगे, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष संपत बारसकर, भाजपचे शहर अध्यक्ष अभय आगरकर, शिवसेनेचे जिल्हाप्रमुख अनिल शिंदे, उद्योजक नरेंद्र फिरोदिया, हिंदकेसरी योगेश दोडके, संदीप भोंडवे, संतोष भुजबळ, संजय शेंडगे, मनोज कोतकर, अविनाश घुले, अनिल गुंजाळ, सुभाष लोंढे, शिवाजी चव्हाण, महाराष्ट्र केसरी गुलाब बर्डे, अशोक शिर्के, दिनेश गुंड, धनंजय जाधव, भैया गंधे, रवी बारसकर आदी उपस्थित होते. या स्पर्धेमध्ये सुमारे नऊशे मल्ल सहभागी झालेत.
भोंडवे आणि आपल्या जिल्ह्याला ज्यांनी महाराष्ट्र केसरी म्हणून काही वर्षांपूर्वी आपल्याला बहुमान मिळवून दिला असे शिर्के पैलवान व दुसरे बर्डे पैलवान, उपमहाराष्ट्र केसरी काशी पैलवान व त्याच प्रकारे महाराष्ट्र केसरी किताब पटकावलेले पैलवान सैजी चौक असतील, असे अनेक कुस्ती क्षेत्रामध्ये नावलौकिक असणारे अनेक मान्यवर आज या मंचावरती आपल्या सर्वांच्या विनंतीला मान देऊन या ठिकाणी आलेले आहेत. राजकीय पक्षाचे असतील, विविध सामाजिक संघटनांचे पदाधिकारी असतील, अनेक मंडळी, अनेक मान्यवर या ठिकाणी उपस्थित आहे. मी नाम उल्लेख करत कोणाचा वेळ घेणार नाही. महिला भगिनी देखील या ठिकाणी आज आपल्या अनेक याच्यामध्ये आलेल्या आहेत. त्यामुळे आपल्या सर्वांचंच अंतःकरणापासून या संघटनेचा नगरचा अध्यक्ष या नात्यानं आपल्या सर्वांचं आमच्या अहिल्यानगरमध्ये मनपूर्वक असं हार्दिक असं स्वागत करतो. आज आपली ही स्पर्धा संपन्न होती, याचा उद्घाटन सोहळा संपन्न होतोय. आज एक मोठ्या प्रमाणामध्ये याचं जे महाराष्ट्र केसरी म्हटलं तर या कुस्ती क्षेत्रामधल्या शौकीन मंडळी असतील, पैलवान मंडळी असतील, या सर्वांचं लक्ष लागत असतं. आणि म्हणून ही कुस्ती स्पर्धा किंवा कुस्ती क्षेत्र याला महाराष्ट्रामध्ये अगदी छोट्यातला छोटं गाव जरी असलं तरी तुम्हाला सांगतो तिथे यात्रा उत्सव असतो, जत्रा असते, यात्रा असते. आणि ज्या वेळेला योगेश भाऊ यात्रा संपन्न होती तर गावामध्ये कुठला कार्यक्रम असेल तर कुस्तीच्या आगाम्याचा कार्यक्रम असतो. म्हणजे प्रत्येक गावामध्ये एक पैलवान तयार झाले पाहिजे असं प्रत्येक गावकऱ्याचं स्वप्न असतं. आणि म्हणून प्रत्येक गावापर्यंत आज आपल्याला छोट्या छोट्या खेड्यापर्यंत देखील कुस्ती पोहोचलेली पाहायला मिळते. त्यामुळे ज्यावेळेला महाराष्ट्र केसरी स्पर्धा जाहीर होती तर ती सगळी मल्ल तयारी लागतात आणि त्या स्पर्धेच्या दिशेने निघत असतात. आणि म्हणून आज आपल्या या महाराष्ट्र केसरी करता देखील महाराष्ट्रातून लोक येणार आहेत. आज देखील सकाळपासून आपण पाहतो की भुजबळ सर असतील, शिवभाऊ असतील, संदीप बाप्पा बोंडे पुण्यावरनं सकाळी पहाटे पाचला निघाले आणि सात वाजता या ठिकाणी आले होते. ही सगळी मंडळी सकाळपासून वजन घेण्यापासून तर बारकाईने प्रत्येक गोष्ट निवडण्याकरता या ठिकाणी उपस्थित आहे. त्यामुळे कुठल्याही पैलवानावरती कुठल्याही प्रकारचा अन्याय होणार नाही, त्याला योग्यरित्या त्या ठिकाणी प्रत्येक गोष्ट या ठिकाणी व्हिडिओ रेकॉर्डिंग होती. पंच आज इथं वेगवेगळे याच्यामध्ये टेक्निकल दृष्ट्या ज्यांचे ट्रेनिंग झाले असे पंच देखील महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून अगदी पुरुष आणि महिला पंच देखील या ठिकाणी सहभागी झाले. त्यांचं देखील विशेष करून मी आमच्या अहिल्यानगर कुस्ती संघटनेच्या वतीने त्यांचं मनपूर्वक या ठिकाणी स्वागत करतो. आणि या कुस्तीमध्ये इथून आपलं बक्षीस आहेतच भुजबळ सर, बक्षीस आहे, पण स्पर्धेचा दर्जा हा कधी निश्चित होत असतो तर ज्या वेळेला अधिकचे स्पर्धक अधिकचे मल्ल ज्या या स्पर्धेमध्ये आले त्याच्यामुळे या कुस्तीचा नावलौकिक महाराष्ट्रात नाही तर महाराष्ट्राच्या बाहेर गेल्याला आपल्याला पाहायला मिळतं. कारण नऊशे पेक्षा अधिकची नोंदणी आज आपल्या या संघटनेमध्ये या स्पर्धेकरता झाली आहे. त्यामुळं बक्षीस जरी मोठे असले तर सेकंडरी पार्ट आहे, ते आपल्या मनावरती असतं. अनेक दानशूर लोक या ठिकाणी आहेत, अनेक लोकांचा सहभाग लागलेला आहे, त्यामुळे ह्या सगळ्यांच्या सहकार्यातून हे होणार आहे. आणि उरलं सुरलं तरी तुम्ही अडचण काही नाही आपल्याला, काका आहे तिथे स्टेजवरती, त्यामुळे तुम्ही त्याची काय काळजी करू नका, बरोबर ना आम्ही, त्यामुळे त्याची काय काळजी तुम्ही करू नका. पण स्पर्धा फक्त, कारण की कलेक्टर साहेब आमचे आजोबा हे कुस्ती म्हटलं आवड असणारे एक व्यक्तिमत्व होतं. त्यांनी आमच्या कुटुंबामध्ये पन्नास वर्ष पंढरपूरची जशी त्यांनी स्वतः पायी वारी केली तसं कुस्तीमध्ये देखील मल्ल घडले पाहिजे अशी त्यांची एक धारणा असायची. आणि जिथं जिथं महाराष्ट्रामध्ये कुस्त्या असतील ते मोठ्या प्रमाणामध्ये आर्थिक मदत करण्याचं काम आमचे आजोबा करायचे, स्वतः कुस्त्याला जायचे. त्यावेळेला आपल्या जिल्हा परिषद समोर लकी हॉटेल होतं आणि ते जिल्ह्याचं एक फार मोठं केंद्र होतं. त्यामुळे जो कोणी स्टँडवरती उतरल त्याला कुठली व्यवस्था नसेल तर आमचे आजोबा त्यांची व्यवस्था करण्याचं काम करायचे. अनेक मल्लांना त्यांनी हातभार लावण्याचं काम केलं.
आपल्या भाषणामध्ये संग्राम भैयांनी या ठिकाणी सांगितलं कुस्तीचे संस्कार. कुस्तीचे संस्कार असतील तर खूप मोठं काम होऊ शकतं. कारण हे संस्कार या नगरच्या मातीमध्ये होते आणि नगरच्या मातीने चार नगराध्यक्ष पैलवान दिले.
छबुरावजी लांडगे, कैलासवासी शंकररावजी घुले, आदरणीय अरुण काका आणि संग्राम भैया. खरं म्हणजे महाराष्ट्राच्या लाल मातीला सर्वात मोठी प्रेरणा काय असेल ती छत्रपती शाहू महाराजांची होती. आणि याच प्रेरणेतून एवढ्या मोठ्या देशाला ऑलिम्पिकचं पहिलं पदक हे खाशाबा जाधव या लाल मातीतल्या मल्लाने दिलेलं आहे. आणि त्यामुळेच भैयांनी जे सांगितलं ते संस्कार खूप महत्वाचे आहेत, कारण या मातीतले संस्कारच आपल्याला उद्याचा आनंददायी जीवन जगण्यासाठी एक प्रेरणा देत असतात. म्हणून नगरचं जे वैभव आहे कुस्तीचं ते खूप मोठं आहे. खरं म्हणजे ज्या नावाने ही क्रीडानगरी आहे ती कैलासवासी बलभीम अण्णा जगताप एक पंढरीचे वारकरी आणि त्याचबरोबर लाल मातीतील मल्लांना एक मोठं आश्रयस्थान स्वर्गीय अण्णांच्या रूपाने होतं. आमच्या परिवाराचे हिवरे बाजार आणि जगताप परिवाराचे मागच्या साठ सत्तर वर्षाची परंपरा आहे. आमचे वडील आणि चुलते सुद्धा त्यावेळेस खूप वेळा अनेक वेळा अण्णांकडे किंवा जाणं येणं असायचं. आणि आदरणीय अरुण काका आमचे मोठे बंधू आणि ते नेहमी एकत्र असायचे. आणि त्यामुळे परवा ज्यावेळेस भैया हिवरे बाजारला आले की पोपटराव तुम्हाला उद्घाटनाच्या कार्यक्रमाला यायचं, खरं म्हणजे उद्या मला सिंहस्थ कुंभमेळ्यामध्ये एक व्याख्यान होतं, परंतु लाल मातीचे संस्कारामुळं मला इकडे यावं लागलं. तर आमचे चुलते कैलासवासी बाबासाहेब पवार आणि माझे वडील कैलासवासी बाबूजी पवार हे दोन्ही मोठे मल्ल होते आणि अनेक मोठाले पैलवान आम्ही हिवरे बाजारला लहानपणी पाहिले. त्या कुस्तीच्या आखाडेकरांना बेलवंडी आणि हिवरे बाजार आणि काकांचं एक वेगळं नातं होतं. आणि म्हणून ज्यावेळी या सगळ्या संस्काराच्या गोष्टींनी भैयांनी सांगितलं तसं.
उपस्थित प्रेक्षक बंधू भगिनी, आपल्याला खरोखर अभिमान वाटावा या जिल्ह्यासाठी असं एक भव्य दिव्य नियोजन संग्राम भैयांनी आज करून दाखवलेलं आहे. हीच भव्यता अजून पुढे आपल्याला दोन तारखेपर्यंत टिकवायची आहे. सर्व खेळाडूंची व्यवस्था आणि सर्व रेफरींची व्यवस्था देखील अतिशय सुंदर प्रकारे त्यांनी केलेली आहे. गेल्या चार दिवसापूर्वी पालकमंत्री महोदयांनी आम्ही एकत्र येऊन इथे नियोजन आढावा पण घेतला होता. त्यावेळी खूप सुंदर प्रकारे आयोजन या ठिकाणी केलेलं आहे. या वाडिया पार्कचं कायापालट करण्याचा देखील आम्ही संकल्प केलेला आहे. मगाशी संग्राम भैयांनी सांगितलं आपल्याला की साधारणतः एकावन्न कोटीचा प्रस्ताव आपला मंजूर झालेला आहे. या ठिकाणी आंतरराष्ट्रीय दर्जाचा आपण क्रिकेट लेवल मॅचेस देखील घेण्याच्या तयारीत आम्ही आहोत. त्या प्रकारे त्याची नियोजन देखील चालू आहे. एकंदरीत या शहराला, या जिल्ह्याला जसे भौगोलिक विस्तार महाराष्ट्रामध्ये सगळ्यात मोठा आहे, त्याच विस्ताराप्रमाणे येथील संकुल देखील मोठा व्हावा हा देखील आमचा प्रयत्न आहे. या व्यतिरिक्त वेळोवेळी जे काही संग्राम भैयांनी या जिल्ह्यामध्ये, या नगर शहरामध्ये कार्यक्रम आयोजित केलेला आहे, त्या प्रत्येक कार्यक्रमामध्ये त्याची वैविध्यता आणि नाविन्यता दिसून आलेली आहे आणि त्यामुळे त्यांची लोकप्रियता देखील खूप मोठ्या प्रमाणात वाढते आहे. खास करून तरुण खेळाडूंमध्ये त्यांची लोकप्रियता खूपच मोठी आहे. आपल्या कार्याला मी शुभेच्छा देतो आणि महाराष्ट्रभरातून आलेल्या सर्व माझ्या पैलवान मित्रांना देखील मी खूप खूप शुभेच्छा देतो आणि स्वागत करतो. आणि पुढचे चार पाच दिवस जिल्हा प्रशासनाकडून आपल्याला जी काही मदत लागेल या महाराष्ट्र केसरी स्पर्धेसाठी निश्चितच आम्ही देऊ असे मी आपल्याला आश्वस्त करतो, थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
Mahanagar news desk, Mahanagar news bureau, Ahilyanagar.